सूरज शेतकरी मित्रांनो, तर सोलार पंप योजनेमध्ये जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात तर त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी आपण जो लाईव्ह व्हिडिओ आहे तर तो घेत असतो. तर आता बघू शकता शेतकऱ्याचे आपल्याकडे जे सोलार पंप विषयीचे जे प्रश्न आहेत तर ते आलेले आहेत, जे की महत्त्वाचे प्रश्न आहेत, रिपीट न झालेले अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत तर ते आपण व्हिडिओमध्ये आता घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्याला जर काही माहिती हवी असेल सोलार पंप योजनेविषयी किंवा सोलार पंपविषयी तर आपण खाली व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जे प्रश्नाचे उत्तर आहे तर ते दिले जाईल किंवा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते मिळेल. तर मित्रांनो, आता इकोझेन कंपनीचा जो कॉन्टॅक्ट नंबर आणि जे सर्वेमॅन आले होते आपल्याकडे, थोडक्यात सर्व्हिसमॅन जे आहेत सोलार पंपसाठी जर काही अडचण आली तर त्यावेळेस तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. आपण बघू शकता या प्रकारची जी थंबनेल आहे तर त्याच्यावर आहे, त्याला आपण कव्हर पेज देखील म्हणतो. त्यामध्ये व्यवस्थित नंबर आणि माहिती जी आहे कंपनीची तर ती देण्यात आली आहे. तर त्याचवरती एक प्रश्न आला आहे की प्लेट डॅमेज क्लेम कसा करावा. तर मित्रांनो, आपल्या सोलार पंपाचे जे प्लेट आहेत तर ते कशा प्रकारे डॅमेज झाले आहेत. जर आपण मटेरियल रिसीव्ह करण्याच्या आधी म्हणजे पंप इन्स्टॉल होण्याच्या अगोदर जर आपल्याला प्लेट डॅमेज आल्या तर आपण त्या प्लेट डायरेक्ट स्वीकारूच नका. आणि जर आपल्या प्लेट जर काही नैसर्गिक आपत्तीमुळे, वादळी वाऱ्यामुळे किंवा इतर कुठल्या कारणामुळे जर डॅमेज झाले असतील तर डायरेक्ट आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट करून त्यावरती क्लेम जो आहे तर तो करू शकता. आपली जी कंपनी असेल तर त्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो आपल्याकडे असायला हवा. त्या ठिकाणी आपल्याला ते मदत करतील. कारण जे क्लेमची रिक्वेस्ट आहे तर ते आता साधारण 2-3 वेबसाईटवरती वेगवेगळ्या प्रकारे केले आहेत. काही शेतकऱ्यांचे जे सोलार पंप आहे तर ते कुसुम योजनेमधले आहेत, काहीचे आता मागेल त्याला सोलार पंप योजनेमधील आहे, काही शेतकऱ्यांचे महावितरण विभागा थ्रू वीज कनेक्शन चालू केलेले सोलारचे कनेक्शन आहे. त्यामुळे आपण एकदा कंपनीशी संपर्क करा. त्याचबरोबर आता महावितरण विभागामध्ये जाऊन देखील आपण याची जी तक्रार आहे ती प्लेट डॅमेज झालेली आहे, कुठल्या कारणाने झाले आहे, त्याचा सर्वे वगैरे होईल, नंतर पुढील जी प्रक्रिया आहे तर ती होणार आहे. तर कंपनी निवडली आहे पण वायरमॅन सर्वेसाठी जे आहे तर ते 5,000 मागत आहे, काय करायचं? तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपल्याला जी माहिती आहे तर ती देत असतो की कुठल्याही प्रकारचे जे पैसे आहेत तर ते सर्वेसाठी देण्याची आवश्यकता नाही. जर आपले संपूर्ण सर्वेसाठीची माहिती जी आहे तर ती योग्य असली पाहिजे सर्वात आधी. म्हणजे जर दिलेली माहिती जर योग्य असेल त्याच पद्धतीने त्या ठिकाणी विहीर असेल, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असेल, गट नंबरमध्ये असेल आणि त्या ठिकाणी कनेक्शन वगैरे नसेल तर आपल्याला सोलार पंप भेटण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. जरी अशा प्रकारे जर कुठे काही प्रकार जर घडत आढळून आला तर आपण सरळ जी कंपनी सिलेक्ट केली आहे तर त्या ठिकाणी कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता की आम्ही तुमची कंपनी जी आहे तर ती सिलेक्ट केलेली आहे, पण सर्व्हिससाठी अशा प्रकारची जी अडचण आहे तर ती येत आहे, त्यासाठी काहीतरी पर्याय सांगा किंवा मग ऑफिशियल ज्या वेबसाईट आहेत तर त्यावरती जाऊन आपण कंप्लेंट देखील करू शकता. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 20 दिवस झाले आहे मेसेज येऊन अजून सर्वे झालेला नाही किंवा सर्वे जो करणारा व्यक्ती आहे तर तो आलेला नाही. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना सर्वेचे SMS आलेले आहे तर त्यांनी सरळ आपल्या विभागासाठी जे लाईनमॅन नियुक्ती झालेले असते किंवा जे लाईनमॅन आपल्याला लाईट बिल वगैरे किंवा आपल्या विभागाचे लाईन व्यवस्था जी आहे जे लाईनमॅन बघत असतात तर त्यांना संपर्क करा, जेणेकरून आपल्या जो लाईनमॅन सर्वे आहे किंवा जो सर्वे आहे सोलर पंपचा तर तो कंप्लीट होऊन आपल्या पुढील प्रक्रियेसाठी जो अर्ज आहे तर तो पुढे जाईल. आणि त्याचबरोबर आपले जे सोलर पंप आहे तर ते इन्स्टॉल होईल. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी ही जी माहिती आहे लवकरात लवकर कंप्लीट केली तर त्या शेतकऱ्यांचे सोलर पंप देखील इन्स्टॉल झालेले आहेत आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, त्याचबरोबर काही लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून त्या इन्स्टॉल झालेले जे पंपाचे व्हिडिओ आहेत तर ते आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, जे वेगवेगळ्या आपल्या शेतकऱ्यांना बघायला देखील भेटतात सबस्क्रायबरला. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे जे माहिती होती तर त्यावरती देखील प्रश्न आलेला आहे. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचे जे मार्च आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये जे आहेत तर ते लाडक्या बहिणींना देण्यात आले आहेत. फक्त काही महिलांना एकाच दिवशी 2 हप्ते आले, काही महिलांना एक दिवस नंतर जे आहे तर ते 1,500-1,500 करून अशा प्रकारचे पैसे आहेत तर ते आलेले आहेत. तर आता हा व्हिडिओ जो आहे तर तो कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबरचा आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे की जैन कंपनीचा नंबर द्या. तर आपले जे नवीन पोस्ट आहे किंवा जे व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्यावरती आपली पोस्ट जी आहे तर ती अपलोड केलेली आहे आपण. त्यामध्ये आपण मागितलेल्या कंपनीचे सोलार नंबर जे आहे तर ते दिले आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी मागील ज्या दोन पोस्ट आहेत ज्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे नंबर आहे, शक्ती असो किंवा टाटा वगैरे ज्या कंपन्या असतील ज्या शेतकऱ्यांनी मागवलेल्या होत्या तर त्या कंपनीचे देखील त्या ठिकाणी नंबर दिलेले आहेत. तर सद्भाव कंपनी निवडलेली आहे, तर संपूर्ण मटेरियल दिले नाही, लोखंड आणि पाईप एवढेच आले आहे, काय करायचं? तर मित्रांनो, आपल्यासोबत देखील असं झालेलं असेल की बऱ्याच वेळेस जे डीलर असतात किंवा जे सप्लायर माल सप्लायर असतात तर त्या ठिकाणी फक्त जो solar pump installation चा जो पुरा माल आहे तर तो शेतकऱ्याला पोहोचवला जातो. त्यानंतर बरेच सारे दिवस जे आहे तर ते उर्वरित सामान जे आहे किंवा जो पंप इन्स्टॉलेशनसाठी लागणारी वस्तू आहे तर त्या शेतकऱ्याला लवकर दिल्या जात नाही. त्यामुळे शक्यतो पण जर शक्य असेल तर संपूर्णच मटेरियल जे आहे तर ते एकाच वेळेस घ्या, जेणेकरून आपले देखील पुढे कुठल्याही प्रकारची हेळसांड होणार नाही, हेळसांड जी आहे तर ती होणार नाही. आपल्याला पंप इन्स्टॉलेशन एकाच वेळेस आपलं कंप्लीट काम जे आहे तर ते होऊन जाईल. शक्यतो आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सर्व मटेरियल येतात, प्लेट येतात, त्यानंतर त्याची फ्रेम वगैरे जे आहे तर ते येते आणि जे मोटर आहे, जो पंप आहे पाण्याचा, तर तोच दिला जात नाही. त्यासाठी शेतकऱ्यांना परत 2 ते 3 महिने जे आहे तर ते वाट बघावी लागत असते. आपल्याला ज्या प्रकारे शक्य असेल त्या प्रकारे आपण जे आहे तर ते हँडल करा. काही ठिकाणी खरोखरच माल जो आहे तर तो अवेलेबल नसल्यामुळे जो माल आहे तर तो डीलर जे आहे तर ते वाटून देतात. नंतर आलेला माल मग नंतर पुढच्या महिन्यात असं जे आहे तर ते सांगण्यात येत असतं. त्यामुळे संपूर्ण माहिती जी आहे तर ती डीलरशी बोलून एकदा कन्फर्म करून घ्या आणि आपला सोलर पंपाचे मटेरियल घ्या. तर मार्च महिन्याचा देखील हप्ता आला आहे. तर आयकॉन सोलार कंपनीचा नंबर जो आहे तर त्या शेतकऱ्यांना पाहिजे. तर मित्रांनो, हे सर्व जे नंबर वगैरे जे मागितलेले आहे किंवा जे प्रश्न आहेत तर या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते भेटले असतील अशी आशा करतो. आणि जे नंबर मागितलेले शेतकरी आहेत त्यांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्याचबरोबर त्यांना त्या कमेंट बॉक्समध्ये मी जे रिप्लाय तर त्या पोस्टची लिंक जी आहे तर ती शेअर करतो, त्यामध्ये त्यांच्या कंपनीचे नंबर वगैरे त्यांना भेटून जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.